नशिबान आहे. आता पहिल्याच वेळेस निवडून आले. पच्चीस साल तुम भाजप में रहे, पण तीन वेळेस तुम्ही पडले. नंतर तुम्ही निवडून आले, मग मी पुत्र म्हणून निवडून आले. योगायोग बघा, आमच्या मागे तुम्ही आले, मंत्री झाले. पहिला नशीबवान माणूस आहे, पहिल्याच वेळेस पहिल्याच टर्ममध्ये मंत्री झाले, ते पण कॅबिनेट. मला राज्यमंत्री व्हायला तिसरी टर्म लागली, ती बी अर्धीच भेटली. फोटो यायचा टीव्हीवर, मंत्री बनने वाले. मी कोटबीट शिवला नाही बरं त्यावेळेस सुद्धा. मला म्हणलं हा कोट कुवाड असतो, हा जर घातला तर माणूस मंत्री नाही होत. पण आपल्या आशीर्वादाने तिसऱ्या टर्ममध्ये आम्ही मंत्री झालो, ते राज्यमंत्री झालो. नंतर देवाच्या कृपेनं.